याच्याबद्दल आपल्याला बोलवलं. आवाज येतो? केलं, सुरू केलं. की आपल्या इथं काल ड्रोन जे आहे, आपल्याकडं 10 पोलीस स्टेशन हद्दीत जवळजवळ 33 ते 35-35 ठिकाणी हे उडते ड्रोन पाहिले गेले. सदरचे ड्रोन हे 150 मीटर ते 200 मीटर हाईटवर उडत होते. मग यातून बरेच ठीक संबंधित पोलीस स्टेशनला कॉल आहे, आपले अधिकारी पेट्रोलिंग मोबाईल तिथे रवाना झाले. लोक गावागावातून लोक जमले होते आणि ते लोक चर्चा करत होते. तर याच्यामध्ये सांगायची गोष्ट अशी की लोकांनी कोणत्या अफवांवर वगैरे त्या विश्वास ठेवू नये. असा एक लोकांच्या बोलण्यातून सूर आढळून आला की हे ड्रोनमुळं घरफोड्या चोऱ्या होतात. आम्ही मागेच रेकॉर्ड काढलं होतं, काल पण बघितलं की ड्रोन जिथं ते ड्रोन आहे तिथं 6 महिन्यात कोणते असं मोठं एका दुसरा अपवाद वगळता कुठेही मोठ्या घरफोड्या किंवा चोऱ्या, प्रॉपर्टी ऑफेन्स कोणत्याही प्रकारचे झाले नाही. दुसरी आपल्या नागरिकांमध्ये भावना होती की ते ड्रोन हे ट्रान्सफॉर्मर्स बंद करतात, त्यामुळे गावातली लाईट जाते आणि चोऱ्या वगैरे होतात. तर तसंही कुठं झालेलं नाही. कृपया लोकांनी अफवावर विश्वास ठेवू नये अशा प्रकारच्या. आणखी यातून एक प्रकार लक्षात आला की ज्या ज्या गावात ड्रोन वगैरे दिसतो उडताना त्या गावात लोक एकत्र जमा होतात आणि गावाबाहेर कोणी अनोळखी माणूस गाडीवर वगैरे जात असला तर त्याला ते मारहाण वगैरे होते. असे 2 इन्सिडन्सेस काल झाले. एक इंजिनियर माणूस होता सरकारी खात्याचा, त्याच्याकडे आयपॅड होता. मग त्याला हे समजून लोकांनी धक्काबुक्की केली. अशा काही घटना लोकांना असं आव्हान आहे माझं आणि आपल्या सर्व चॅनेल आणि वर्तमानपत्राद्वारे आपणही कृपया आवाहन करू लोकांना की या ड्रोनबाबत कोणत्याही अफवा पसरवू नका, घाबरून जाऊ नका. स्तरावर वेगवेगळ्या स्तरावर याची नोंद घेण्यात आलेली आहे आणि बाकी पुढची कारवाई वगैरे सुरू आहे. आणि म्हणून कोणत्याही प्रकारे अफवा हे करू नका, जमाव जमवू नका आणि पॅनिक गोंधळून जाऊ नका, पॅनिक होऊ नका. हे मला याद्वारे
हे ड्रोन
हे ड्रोनद्वारे ज्या यंत्रणांनी त्याची दखल घ्यायला पाहिजे घ्यायची आहे ते त्यांनी ती व्यवस्थित घेतलेली आहे. जास्त जास्त मी तुम्हाला याबाबत ते मग आता मी काय शेअर करू शकत नाही.
पण लोकांना हे ड्रोन कोणाचे नेमके?
हा.
ड्रोन उडवतंय कोण?
आणि का सांगितलं का जात नाही, याच्यामुळे लोक जास्त हे होतात.
लोकांना, हां, ते सध्या आम्ही म्हणजे ती सध्या शेअर करण्यासारखी पण गोष्ट नाही आहे, कारण आम्हाला त्याच्या बाबतीत सविस्तररित्या आम्ही काय सांगू शकत नाही आता.
नाही
फक्त हां
एसपी साहेब, एसपी साहेब, एकीकडे आपण सांगताय अफवावर विश्वास ठेवू नका, त्यापासून काही धोका नाहीये, प्रशासनही तेच सांगताय.
हां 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 हां
दुसरीकडे आपण पोलीस ठाण्याला जी माहिती दिली त्यामध्ये असा एक उल्लेख आल्याचं आढळतंय, म्हणजे ती माहिती आहे की ड्रोनद्वारे अतिरेकी किंवा नक्षलवादी हल्ला आगामी काळात होण्याची शक्यता आहे, अशा आशयाचं एक माहिती शेअर केली गेली पोलीस ठाण्यासोबत.
हां
जर पोलिसांचे इनपुट असे असतील तर दुसरीकडे घाबरू नका असं म्हणताय, म्हणजे नेमकं काय?
नाही, ते हा जो इंटेलिजन्स जो असतो, आपण जे जनरल, हा जनरल इंटेलिजन्स आपण जो म्हटलेला आहे की विविध जगात काही ठिकाणी घडलेल्या घटनांद्वारे आपण हे लक्ष ठेवतो, हे अलर्ट आहे. हा इंटेलिजन्स माणूस अलर्ट आहे, सगळ्यांसाठी आपलं अलर्ट आहे.
म्हणजे काही इनपुट आहेत का फक्त प्रिकॉशनरी अलर्ट आहे?
अलर्ट हा जनरल अलर्ट असतो. आम्ही जे माहिती देतो लोकांना आपल्या गणपती मिटिंगद्वारे किंवा याच्यात की असं या गोष्टीवर हे ड्रोन वगैरे याच्यावर लक्ष ठेवा वगैरे वगैरे, ड्रोन ऍक्ट 21चा याच्यानुसार कारवाई, म्हणजे ड्रोन ऍक्ट 21, तर हा एक अलर्ट असतो. हे जे ड्रोन उडत आहेत याच्यावर संबंधित एजन्सीला कळवलं गेलेलं आणि त्यांच्या त्यांच्या स्तरावर त्यांचे त्यांचे काम सुरू आहे. मला फक्त या ठिकाणी एवढं सांगायचं की त्यातून काय म्हणजे असे जे आपल्याकडं जे गोंधळ उडतो तो गोंधळ उडू नये आणि वेगळा अफवा की ते चोऱ्या होतात, ते ट्रान्सफॉर्मची लाईट जाती किंवा असं असं कुठं पण काय झालेलं नाही.
पण सर, जोपर्यंत
नाही, पण जे आहे सर, नाही नाही नाही, जे ड्रोन आहेत ते ड्रोन कोणाचे आहेत हे तुम्ही तरी स्पष्ट करायला पाहिजे ना
हा आता ते ड्रोन मी तुम्हाला आता नाही स्पष्ट करू शकत ना,
मग ते लोकांना
एसपी साहेब, माझा त्याला मुद्दा
म्हणजे फक्त हा हा हा
त्याच्यामुळे तर लोक घाबरतात ना. मग लोकांना माहिती नाही का?
की ड्रोन उडवण्याच्या अगोदर जी काय गव्हर्नमेंट एजन्सी असेल, जी एजन्सी असेल ना, त्या एजन्सीनं आपल्याकडे काही परवानगी मागितली का, खुलासा केलाय का, माहिती घेतली का?
हा नाही, नाही परवानगी परवा हा तो जर इश्यू असेल तर आपल्याला ऑलरेडी माहीत असतं ना.
जी काय एजन्सी असेल ड्रोनची, तुम्ही एजन्सी करताय. हा,
तसं तसं आपल्याकडं कोणाची परमिशन वगैरे याची नाहीये.
विना परवाना चालू
हो ना, जे आहे ते आपण, मी तुम्हाला एवढंच सांगितलं ना, संबंधित यांच्या यंत्रणांचं काम काम वगैरे ते सुरू आहे. मला फक्त इथे हेच सांगायचं की अशा कोणत्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये की
सर, 5 दिवस झाले बीड जिल्ह्यामध्ये अशा घटना घडत आहेत.
हा हा
पहिल्या दिवशी गेवराईच्या PIचं एक स्टेटमेंट आलं की डिफेन्सचे ड्रोन असावेत. काल शिरूरमध्ये काहीतरी एक PSI सांगतात, एक PSI सांगतात की बाबा
बीडीओला एका मारहाण झाली आहे.
जावला.
हे डिफेन्सचे एवढे असतात, याचे असतात.
हा
5 ते 6 दिवसापासून बीड जिल्ह्यात सुरुवात झाली जालन्यामध्ये.
हम्म
जालन्यामध्ये सुरुवातीला मनोज जरांगेंनी जाहीर केलं की बाबा आमच्या घरावर टेहळणी सुरू आहे.
हम्म
त्यानंतर ते ड्रोन बीडला पसरलंय. आपली एवढी सगळी यंत्रणा असताना त्यातला एकही ड्रोन किंवा त्याचा सोर्स शोधण्यात अद्याप यश का येत नाही?
हम्म
नेमकं काय अडचण आहे?
हम्म हा, आता ते तुम्ही म्हटले काही एका PI सांगितलं ते डिफेन्स वगैरे जे काय ड्रोन, ते त्यांना हे आता मी त्यांना सांगतोय तेच की आपापल्या स्तरावर याचं कुणी पण काही भाष्य करू नका. काय करायचं असेल तर मी किंवा हे इथल्या स्तरावर आम्ही जे काही सांगायचं असेल ते सांगू. हे असे निष्कर्ष काय मोघम कुणा मोघम कुणाचा असावा कुणाचा नाही हे सांगून काय उपयोग नाही. असं त्याला तार्किक हे पाहिजे, काहीतरी लॉजिकल त्याला तार्किक आधार पाहिजे.
ते
ते आष्टी तालुक्यात
आम्हाला एक अशी माहिती आहे हे.
नाही, माझा एक मिनिट सोमनाथ, 5-6 दिवसानंतरही तो सोर्स शोधण्यात यंत्रणांना अपयश काय येतं? म्हणजे काय नेमकी टेक्निकल अडचण काय?
हां
एजन्सी सांगायची
का काही सांगायचं नाहीये.
हां आता काय होतं,
क्षेत्र
नाही सांगायचं नाही म्हटल्यावर काय होतं, आता ते ड्रोन उडतात रात्री 8 ते 11 या वाजता जनरली हा पिरियड आहे.
हा 11.
म्हणजे कालचा जर खूप कालचं मोठ्या प्रमाणात झालं, काल मोठ्या प्रमाणात झालं म्हणून आपण आज बसलो.
हो, काल खूपच. हा
नाही तर काय होतं, तुरळक दोन तीन पोलीस स्टेशन जाते, 2-4 गावात दिसून ते व्हायचं. काल म्हणजे मोठ्या प्रमाणात दिसलं आणि मोठ्या प्रमाणात ते त्याचा हे झाला की सगळ्यांना म्हणजे सर्व लोकप्रतिनिधी म्हणजे लोकांनी सर्व लोकप्रतिनिधी तुम्हाला सगळ्यांना फोन केले, सगळ्यांनी मग ते एक हे तयार झालं वातावरण, म्हणून आपण आज बसलो. फक्त एक उद्देश आहे की हे अशा प्रकारच्या घटना की मग लोकांनी कुणालाही मारणं वगैरे, कारण त्या मॉबमध्ये लोक असतात, प्लस काही थोडेफार मद्यप्राशन केलेले वगैरे हे पण लोक असतात, म्हणून कोणी
नाही सर.
सर, कालचं ड्रोन जे आहे शिरूरमधून पाथर्डी नगर जिल्ह्यात गेलेलं आहे रात्री 11:30 वाजता.
हां
म्हणजे Beed जिल्हा नाही, नगर जिल्ह्यात सुद्धा ड्रोन उडालेला आहे रात्री पाथर्डी तालुक्यात.
हां म्हणजे हे अफेक्टेड ना आपले पाथर्डी,
शिरूर,
नगर, Beed आणि जालना.
गेवराई, माजलगाव, घनसावंगी.
सर, लोकांचं म्हणणं काय नेमकं? ठीक आहे, यंत्रणा काही करत असतील, त्यांचं काही संशोधन काय जे चालू आहे ते, फक्त लोकांना आपण जर जे म्हणतो की अफवांवर विश्वास ठेवू नका, मग लोक कधी अफवावर विश्वास ठेवणार?
हां
त्यांना
फॅक्ट काय?
नाही नाही,
नेमकं कारण कळलं पाहिजे.
हा, की हे ड्रोन कुणाचे?
तूर्त कसं, तूर्त लोकांनी एवढंच लक्ष ठेवायचं की आपण त्याच्यापासून कुणाला काय नुकसान आहे का, काय झालेलं आहे का, काय नुकसान आहे. तूर्त आपण एवढंच लक्षात ठेवायचं.
सर सर म्हणजे पुन्हा मला पुन्हा डिवे येते. एकीकडे आपण गोपनीय माहिती अशी देता.
म्हणजे तुम्हाला मला तुमचं म्हणणं एकदम रास्त आहे की
Sir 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 let me complete. की तुम्ही म्हणता पूर्वीचे अलर्ट असे आहेत की त्याच्यातून हल्ला संभवतो आणि आता आपण पुन्हा म्हणतोय की कुणाला धोका झालाय का?
आपलं म्हणणं अतिशय रास्त आहे.
विश्वास ठेवायचा कशावर?
तुम्ही आम्हाला पण सुचवता की तुम्ही पण लॉजिकल यायला या, तार्किक याला या.
येस.
तुमचं म्हणणं याच्यात लॉजिकल आहे. पण आज मी एवढंच सांगू शकतो माझ्या मर्यादेत, तुमचं म्हणणं एकदम मी तुम्हाला म्हणत तुमचं म्हणणं बरोबर आहे की लोकांना कळलं पाहिजे कुठे येतंय आणि रात्रीच काय येतं, हे तुमच्या मनात हे लॉजिकल आहे.
हा हा
पण या क्षणी मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही. असं असं
बरं, ही हे ड्रोन कुठून येतात ही माहिती पोलीस.
आष्टी तालुक्यात 6 माल गाव आहे, तिथं मारहाण झाली.
तालुक्यातलं जाम नावाचं गाव आहे.
हो.
काल तिथं मोटरसायकल चाललेच लोक, लोकांना काहीतरी शंका आली, सगळा जमाव जमला, खूप मारलं.
हो, आता यालाही धक्काबुक्की, धोकरण साहेबालाही धक्काबुक्की झाली. म्हणून हे आपलं काम आहे आपलं की अफवा पसरून हे होऊ नये अशा
नाही, मूळ म्हणजे ठीक आहे, तुम्ही काही जर एखादी गोपनीय माहिती असेल तर ते असू दे तुमच्याकडं, पण Beed पोलिसांना हे ड्रोन कोणाचे आहेत याची Beed पोलिसांना तरी गोपनीय माहिती आहे का? जर असेल तर ठीक आहे, जाहीरपणे नका सांगू, पण ती माहिती तुम्हाला तरी आहे का?
आता तुम्ही म्हणता जाहीरपणे सांगून परत म्हणत
हो, पण तुमच्यापर्यंत नाही, तुम्ही आम्हाला तुमच्यापर्यंत आहे का?
हा, तुमचं म्हणणं अतिशय रास्त मी म्हणतो ना, पण याच्यामुळे मी आता एवढंच पब्लिक स्तरावर अवेअरनेससाठी एवढंच सांगू इच्छितो. नंतर योग्य वेळी आपल्याला
किती दिवसांचा कालावधी लागेल?
नाही, तसं काय नाही, तसं काय सांगू शकत नाही ना.
योग्य वेळ
तसं मी काय सांगू शकत नाही. मी कसं ते म्हणजे माझ्या हातात, मला तुम्ही विचारता या डिटेक्शनला किती वेळ लागेल काय, मी काहीतरी सांगू शकतो तुम्हाला, टाइमलाईन मी तुम्हाला सांगू शकतो, माझ्या हातात ज्या गोष्टी आहेत त्या सांगू शकतो.
सर, Beed जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती पाहता, सामाजिक परिस्थिती पाहता, जी काही समाजामध्ये दोष निर्माण झाला आहे, जी काही भावना आहे त्याचा उद्रेक होईल आणि जे काही ड्रोन उडत आहेत संध्याकाळी त्याच्यावर दगडफेक होऊन ते सुद्धा खाली पाडले जातील, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली, ती कशी रोखणार तुम्ही?
नाही, तसं तर आपल्याला हे म्हणजे जी लॉ अँड ऑर्डर आणि ड्रोन याचा तर काय संबंध दिसून आला नाही आपल्याला.
पण लोकांच्या भावना वेगळ्या आहेत.
रात्री म्हणतात की मारहाण झाली, पण एखाद्या मॉब लिंचिंग झाली सर.
यांनी जो विचार केला, यांनी जो विचारला प्रश्न त्या पद्धतीची काय काय विचारलं त्या पद्धतीचं नाही.
राजकीय परिस्थिती आणि सामाजिक आणि सध्याची झालेली
राजकीय परिस्थिती आणि ड्रोन याचा आपल्याला काही संबंध आला नाही.
सर सर पण यामध्ये तुम्हाला एक भूमिका सर ह्याच्यामध्ये नाही, नाही.
एका विचार
सर, मी एक प्रश्न विचारतो. हे ड्रोन सरकारी यंत्रणांचे का गुन्हेगारांचे?
नाही, आता मी तुम्हाला काय सांगितलं, आपल्या सहकार्याने माझा हेतू हा आहे की काल जे अफवा पसरल्या, लोक जे फिरली आणि जे मारहाण वगैरे झाली याच्यात अजून मोठं स्वरूप प्राप्त होऊ नये म्हणून हे.
एवढं तरी क्लिअर करावं लागेल.
बाकी मी तुम्हाला ती सांगितलं इन्फॉर्मेशन
ड्रोन नेमके संबंधित यंत्रणांचे, तुमच्याशी संबंधित ज्या ज्या कुठल्या सरकारशी संबंधित यंत्रणा आहे
इन्फॉर्मेशन आमच्याकडे सध्या नाही.
हा, तर दुसरी गोष्ट, एखाद्या हद्दीमध्ये आपण जे म्हणताय की त्यानं एखादी अनुचित घटना घडली नाही, एखादा जर रस्त्यावर असा चाकू घेऊन फिरायला लागला त्यानं कोणाला खुपसला नाही तर आपण त्याला पकडणार नाही का?
पकडणार की.
हा, मग ते ड्रोन आहे तुमच्या हद्दीत आहे तर त्याला आपण काही असं का करत नाही?
आता चालू आहे ना ते, पण मी सर्वच तुम्हाला नाही सांगू शकत, झाल्यावर सांगतो ना.
एक एक घ्या.
सस्पिशन आणखी वाढतंय, अफवा आणखी वाढतील. Beed च्या जिल्हाधिकाऱ्यांना मी काल रात्री बोललो, आज सकाळी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की मी SP कडून अहवाल मागवलाय, SP लाच माहिती नाही.
जर प्रशासनातले SP किंवा कलेक्टर दर्जाचे अधिकारी खात्रीशीरपणे काहीच सांगू शकत नसतील तर अफवा थांबणार कशा? लोकांना विश्वास कसा द्यायचा आपण?
नाही, खात्रीशीरपणे आम्ही एवढं सांगू शकतो की कोणत्या अफवांवर, ज्या काही अफवा त्याच्यावर विश्वास ठेवू नका, तसा काय प्रकार नाही.
ते ड्रोन पाडण्याचे काही आदेश दिले गेलेत का?
मला नाही. मग सर, ह्या फक्त तीनच अफवा का? ट्रान्सफर बंद होत नाही किंवा ते कुणावर लक्ष ठेवत नाही, ह्याच अफवा का, दुसऱ्या काय नाही? म्हणजे आपल्याला एक सांगावं लागेल की अफवांवर विश्वास ठेवू नका असं म्हणत असताना की नेमकं काय करतात, कशासाठी आहे?
आता नेमकं आता तुम्ही मला हे करताय की काय ते
क्लिअर करा.
क्लिअर करा.
प्रशासनाचा असू द्या, खाजगी असू द्या, काही असू द्या, किमान प्रशासनाने एवढं तरी तुम्ही एवढं तरी स्पष्ट करा की हे ड्रोन जरी फिरले तरी कुठली घटना घडणार नाही, चोरी घडणार नाही, हे तरी तुम्ही शुअर आहात.
हा, चोरी वगैरेचा हे आहे, चोरीबद्दल तुम्ही सांगतो, या ड्रोनचा आणि चोऱ्यांचा काही हे नाही, काही संबंध नाही. ड्रोनचा आणि चोऱ्यांचा काही संबंध नाही. ड्रोनचा आणि ते ट्रान्सफॉर्मर बंद करतात त्याचा काही संबंध नाही. ते आपण ते तो स्टडी केला.
तर या ड्रोनमुळे लोक तर्क वितर्क आपापल्या पद्धतीने विचार मांडायला लागले की तुम्ही कुठेतरी क्लिअर करा की हे बाबा हे कशाचे आहेत, काय काय क्लिअर करा सर. ते कन्फ्युज व्हायला लागले सर पुन्हा.
त्याबद्दल सध्या आम्हाला हे माहिती नाही ना.
वाळू माफिया ट्रेस करायला तर
नाही नाही, हे वाळू माफिया ते आहे परिस्थिती, ते वाळू की महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणांच्या ट्रेसिंगला ते ड्रोन आहे असं अशी पण एक हे आहे मंदता पसरलेली की, पण ते सिव्हिल गाडीतून जर पोलीस महसूल जात असतील तर कसं ते ड्रोनवर ट्रेस होणार? म्हणजे लक्षात आलं का, मोटरसायकलवरून गेले, सिव्हिल गाडीतून गेले तर तो पण हे नाहीये.
अडचण अशी आहे, जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केलंय की कुणीही ड्रोन उडवण्याची कुठलीही परवानगी मागितलेली नाही किंवा दिलेली नाही.
हा, नाही, आपल्याला नाही माहिती.
मग असं असेल तर ते ड्रोन धोकादायक नाही हे सांगण्याला आधार काय? जर आपल्याला त्याचा म्हणजे तो काय सोर्सच माहित नाही, ते कोणत्या दृष्टीनं पॅनिक निर्माण करण्यासाठी हे उडवले जातात हेही माहित नाही का? मग प्रशासनाला काही लपवायचंय, काही माहिती शेअर करायची नाहीये?
लपवायचं नाही. ड्रोनशी संबंधित जी एजन्सी आहे ते याच्यात करत आहे इन्व्हेस्टिगेशन. ती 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 सांगेल ना, त्यांचं झालं तर लगेच कळवतील ना आपल्याला.
How long?
कोणती एजन्सी?
सर, एजन्सी नाव सांगा ना.
कोणती एजन्सी? अशी ड्रोन
ते एजन्सी करत आहे, त्यांच्या स्तरावर त्यांचं त्यांचे काही यंत्रणा आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट ते त्यांचं त्यांचं करतील.
ड्रोनची संख्या किती आहे तरी आता?
हा, दोन आपण काल ऑब्झर्व केलं, थोडं रात्रीत आम्ही अनालिसिस केलं तर एका 5 ते 7 असे ड्रोन आहे, म्हणजे ते जात होते त्यांची रेंज. हा?
जास्त आहेत, जास्त.
नाही, ते सगळीकडे जात होते 5 ते 7 असं आपलं सध्या सध्या हे आहे.
एका ड्रोनची रेंज किती असू शकते? कारण प्रश्न असा होतो की एखादा ड्रोन उडतोय तर तो काय फार लांबून ऑपरेट होतोय असं नाही, तो फार जवळून ऑपरेट होत असेल.
हे जे ड्रोन आहे, हे ड्रोन हे बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला 200 मीटर, 150-200 मीटरवरून ते सिलिंग फॅन सारखे दिसतात.
त्याची लांबपर्यंत किती जाऊ शकतो असं म्हणणं आहे.
सिलिंग फॅन सारखे दोन दिसतात. या हे ड्रोन जे आहे त्यांची रेंज बऱ्यापैकी, त्यामुळे इथून तिथं सर्व एका गावातून हेच ड्रोन, हे दुसऱ्या गावात, एका गावातून दुसऱ्या, हे ड्रोन गेल्यास नाही शक्यता आहे. त्यामुळे ते 5 ते 7 ड्रोन असावेत असा आमचा प्राथमिक अंदाज आहे.
प्रश्न असा होता, त्याची रिमोट सेन्सिंग कॅपॅसिटी फार मोठी असू शकत नाही. ते जवळच्या कुठल्या तरी भागातून सेन्स केले जावेत, ऑपरेट केले जावेत. मग असं काही तुमची गोपनीय माहिती पण काही कमी पडते का?
हा, आम्ही त्याच्यात पण करतोय ना, पण हे कसं, हे ऑपरेट होतात रात्रीच्या, अचानक सुरू होतोय. आता
अँटी ड्रोन सिस्टीम आहे?
नाही, आपल्याकडे नाही अँटी ड्रोन सिस्टीम, आपल्याकडे नाही. काही ठिकाणी आहे, आपल्याकडे अँटी ड्रोन
सर, तुम्ही संशयित कोणत्या कारवाई केली का यासंबंधी?
नाही, म्हणजे ड्रोन संबंधी नाही कोणाला.
सर, एखादा ड्रोन पकडला का त्याचा?
ते आमचं- हा?
ड्रोन जप्त केला त्याच्यामधून?
नाही, ते ड्रोन खाली येतच नाही ना. ते ड्रोन जप्त नाही केले कोणाचे.
सर, तुम्ही 17 तारखेला, 17 तारखेला, हे थांबा, 17 ऑगस्टला तुम्ही जिल्ह्यातील सगळ्या ठाणेदारांना पत्र काढलं होतं की 24 तासात तुम्ही या ड्रोनचा अहवाल सादर करा. म्हणजे 18 तारखेला करणं अपेक्षित होतं. आज 24 तारीख, 23 तारीख. तर याच्या संदर्भात ठाणेदारांनी काही अहवाल दिला आहे का?
नाही, याच्याद्वारे ठाणेदारांनी या अँगलनी चौकशी सुरू केली. त्यात जे पत्र दिलं त्याच्यानंतर 17ला आपण तुम्हाला तसं तारीख सगळं सर्व माहिती आहे. ते पत्र दिलं, त्याच्या अनुषंगाने ती चौकशी त्यांनी सुरू केलेली आहे. पण कोणाला फ्रुटफुल असं काही मिळालं, मॅटर मिळालं नाही.
दुसरं एक यालाच लागू नाही, ड्रोन उडवण्यासंदर्भात, म्हणजे ड्रोन गन खाली पाडण्यासंदर्भात आपण जिल्हा पोलीस दलानं कलेक्टरकडे परवानगी मागितली, हे खरं आहे का?
हे गावात, ज्या गावात आढळले नाही, नाही, नाही. म्हणजे तुमचं बरोबर आहे की लॉजिकल कन्क्लुजनला आपण आलो नाही.
नाही आलं सर, आणखी सर, आणखी कन्फ्युजन आहे सर.
फक्त माझा एवढा हेतू आहे की काल जो माहोल तयार झाला तो माहोल होऊ नये परत, की एवढ्या लोकांना.
सर, आणखी सुद्धा जर मीडियात आणखी सर तुमच्याबद्दल हे जे आहे तुम्ही सांगताय ड्रोनचं, त्याच्याबद्दल आणखीच आम्हीच कन्फ्युजन आहोत की हे का होईल, मग आम्ही काय मानणार लोकांसमोर?
नाही, जेव्हा आपल्याला ती इन्फॉर्मेशन त्या शेअर केली नाही ना आपल्याला.
सर, अफवा पसरू नका म्हणतो, पण आपल्याला धोका नाही होणार कसं सांगू शकतो?
जो आहे ना सर, तो म्हणजे
ते ड्रोन कुणाचे? बेसिक क्वेश्चन, ते ड्रोन कुणाचे आणि का
का उडवले जातात, राईट? कोणाचे आणि का उडवले जातात?
ऑपरेट होत आहे?
येस.
बरोबर, हा बेसिक क्वेश्चन आहे. मग तो त्याच्याबद्दल मी पण आता सांगू शकत नाही ना. माझा सध्याचा हे काय उद्देश की कालची जी पॅनिक स्थिती निर्माण झाली ती होऊ नये, हा माझा उद्देश.
सर, आपण ही सगळी माहिती काय गृह विभागाला वरती कळवली का?
कळवलं.
कळवली.
सर, एक गेवरा ड्रोन उडवणारा पकडला होता, त्याच्यापासून काय माहिती नाही भेटली.
कुठं?
गेवराईला.
कधी?
एक 8 दिवस झाले त्याला पब्लिकला मारलं होतं त्याला.
त्यांनी काही असं ऑफिशियली आम्हाला कळवलेलं नाही.
नाही कळवलं. पेपरला बातम्या त्याचा सोशल मीडियावर व्हायरल झाले.
नाही, ड्रोन वगैरे पकडला नाही.
ड्रोन आणि ड्रोन
नाही, ते ड्रोन उडवणारा कुणालाही मारतात ना, असं बाहेर कोण मिळाला लोक, म्हणून कोणती मॉब लिंचिंग हे असा प्रकार करू नये, म्हणजे मॉब लिंचिंग कोणाला तरी मारणं, काय करणं बिरणं.
हे लग्न समारंभामध्ये किंवा मोठ्या कार्यक्रमामध्ये जे सगळे ड्रोन उडवतात त्यांची सुद्धा तुम्हाला एक यादी मागून घ्यावी
आहे ना, आमच्याकडे यादी आहे. आपल्याकडे असे
कारण लोक त्यांना
त्यांची काही चौकशी झाली आहे.
त्यांचे जे छोटे ड्रोन आहेत त्यांची यादी आपल्याकडे आहे सगळे, ते सगळे आपल्या रेकॉर्डवर आहेत. 33 ड्रोन आहे आपल्याकडे, 33 विकत.
सर,
ते ड्रोन छोटे ठराविक याच्यात.
सर, त्याला हे काय त्याची असे समारंभात वगैरे ड्रोन उडवायचा आहे, त्याची काही संबंधित पोलीस ठाण्याची परवानगी वगैरे लागते का?
250 ग्रॅमच्या पुढे परवानगी लागते त्या ड्रोनला. 250 ग्रॅम वजनाच्या पुढं, वजनाच्या आत असेल तर त्याला परवानगी लागत नाही. आपल्याकडे सगळे लहान ड्रोन आहेत लग्न समारंभात किंवा कसं ते काय.
सर, शेवटी पत्रकार परिषदेचा
किती मीटरपर्यंत उडवता येतात?
निष्कर्ष काय समजायचा? आम्ही समजायचा, समाजाने समजायचा, काय समजायचा नेमका? काय उद्देश काय आपला?
ही पत्रकार परिषद याचा आहे की लोकांपर्यंत आपल्या माध्यमाने, आपल्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया यांच्या माध्यमातून अधिकाधिक जागृतीसाठी की असं कोणत्या अफवांवर विश्वास ठेवू नका. हे जे घरफोडी किंवा काय किंवा काय जे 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 अफवा पसरतात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. योग्य वेळी योग्य आपल्या पुढं मॅटर मांडलं जाईल. जे लक्ष जेव्हा जेव्हा कधी आपल्याला हे होईल, निष्पन्न होईल, तेव्हा आपल्याला शेअर केलं जाईल ते. आणि कोणत्याही प्रकार जमा जमून कोणाला मारू वगैरे नका, हे सांगायचं.
बरं, ड्रोनच्या व्यतिरिक्त आपली पहिलीच प्रेस आहे. काय आता जिल्ह्याच्या संदर्भात पोलिसिंगच्या काय दिशा राहील, काय सांगाल?
जिल्ह्याच्या आता मला झाले 12, 15, 14 दिवस झाले, 13 दिवस झाले. आता जिल्हा वगैरे व्यवस्थित आहे. लॉ अँड ऑर्डरचे जरा चॅलेंजेस जास्त आहे आपल्याकडं, त्यामुळे त्याला थोडा जास्त वेळ द्यावा लागतो आपल्याला. आणि माझा असं आहे की बेसिक पोलिसिंग काय म्हणजे आपले पासून सुरू केलं तर आपोआप लॉ अँड ऑर्डरमध्ये पण आपल्याला बदल दिसून येतो. त्या कामी आपल्याला कर्मचारी आणि हे.